हा भर उन्हात त्या एसटीत बसल ना तर चौफेर घाम येत त्याचे कष्ट अधिक जास्त आहे त्याला पगार कोण कमी आहे शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या माराच काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग का येत नाही त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो का एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करता त्याला फक्त बारा हजार देता लाज नाही वाटत बच्चू कडू अध्यक्ष अध्यक्ष महोदय तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे दादाजीनं मंत्री महोदयानं फक्त सत्य सांगावं तुम्ही एक सांगा हो अध्यक्ष महोदयाच्या चा, चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एस टीत बसलं ना तर चौफेर घाम येतं त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी तुम्ही अन्याय काय करताय किमान वेतन कायदा काय म्हणत का किमान चौदा वरती आपण पगार दिला पाहिजे शासन जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या वाराच काय सत्य आहे काय असत्य सांगा ना तुम्ही तुम्हाला राग का येत नाही चला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी काय एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करतो त्याला फक्त बारा हजार लाज नाही वाटत याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला आणि मग हे सत्य असा तर ते सत्य असन तर ते जे असत्य आपण वागतोय ते, ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा अध्यक्ष महोदय बच्चू कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो नाही हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय बघा मिनिट मंत्री महोदय एक मिनिट या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे आपल्याकडे अनपार्लिमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लिमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल था त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचाही अनपार्लिमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो, तो रेकॉर्ड वर काढला जाईल आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय यापेक्षा जरा काढून बघा मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं भाषण काढून टाकावं लागेल अर्ध भाषण आता एवढंच आहे त्यांनी लाच काढली तुम्ही शरम बाळगू नका विषय संपतो म्हणजे त्यांनी लाच काढू नये पुढे जावं जे अँड एक्सप्रे लिस्ट ऑफ वर्ड्स अँड एक्सप्रेशन विच बिन हेल्ड टू बी अनपार्लिमेंटरी ऑर अदरवाइज त्यातली एंट्री क्रमांक तीनशे सत्तावन्न लाज वाट लाज वाटत असेल तर हा शब्द अनपार्लिमेंटरी आपण यापूर्वीही ठरवलेला आहे वॉल्यूम चाळीस पीपी टू फोर फाईव्ह फाईव्ह टू फोर फाय सिक्स एकोणीस मार्च एकोणीसशे नाईनटीन सेव्हन्टी फोरला ला आपण हे अनपार्लिमेंटरी ठरवलेला आहे त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला लाज हा शब्द रेकॉर्ड काढला जाईल Be some bird.